नमस्कार मंडळी, तुम्ही सर्वजण कसे आहात? तुमचं मी स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर बघा, हा व्हिडिओ आहे महाशिवरात्रीचा. त्या दिवशी आमच्या इथे जवळच एक शंकराचं मंदिर आहे महादेवाचं. तर तिथे मस्त अशी Yatra भरते. तर तिथंच आम्ही गेलेलो. खूप गर्दी होती, आतमध्ये व्हिडिओ शूट करता आला नाही गर्दीमुळे, त्यामुळे आम्ही आत्ताच पाया पडून बाहेर आलो. आणि इथे बाहेर बघा, असं इथे तलाव आहे छोटासा. इथे उन्हाळ्यामध्ये जवळची इथे जवळपासची मुलं अंघोळ वगैरे करायला येतात त्या तलावामध्ये. इकडे आजूबाजूला बघा दिसतंय तुम्हाला, इथे लहान मुलांना असे खेळण्यासाठी छोटे छोटे पाळणे आहेत. मिकी माऊस वगैरे आलेत इथे. इथे छोटी अशी Yatra भरते, पण छोटी अशी वाटली नाही, खूप गर्दी आणि खूप खूप प्रसन्न वाटलं त्या दिवशी. इथे बघा, मंदिराच्या बाहेरच गाय होती, आपली देशी गाय. तर त्यांना इथे चारा वगैरे चारण्यासाठी तिथं त्यांनी म्हणजे प्रत्येकजण तिथे गाईला चारा वगैरे चारत होते पैसे देऊन. आणि मग पुढे आलो, मग वंश बोलला मम्मी आईस्क्रीम खायची. आमचा पण उपवास, तर मग आम्ही आईने आणि मीनी बदाम शेक घेतला. आई माझी बदाम शेक खाते, मीही इथे या पटकन चला खायला आणि पटकन सबस्क्राईब पण करा आपल्या चॅनलला. तर बदाम शेक खूप मस्त होता, टेस्टी होता. आणि पुढे वंशला बोलला की मला मम्मी मिकी माऊसमध्ये खेळायचं आहे. तर मग तो खेळायला गेल्यावरती बघा दिसत असेल तुम्हाला. आणि इकडे हा व्हिडिओ आहे ना शिवरात्रीच्या 2 दिवसानंतरच आहे. आणि इथे रविवारचा आहे बघा, रविवारचा आहे हा व्हिडिओ. तर आमच्या इथे जवळ ना बाळूमामाचं मंदिर आहे. आमचे अहो बाळूमामाचे भक्त आहेत. ते प्रत्येक अमावस्याला कोल्हापूरला जायचे. तर काही कारणास्तव त्यांना जाता नव्हतं येत, तर मग इथेच त्यांच्या एका मित्राने सांगितलं की आपल्या इथे जवळच आहे बाळूमामाचं मंदिर, तुला इतकं लांब नाही जाता येत, तर इथे जवळच्या जवळही तू जाऊ शकतो. मग ते बोलले मग आपण जाऊया, बोलले आपण सर्वजण इथे आहे जवळ, तर म्हणलं चला जाऊया. आला योगायोग बाळूमामाला भेटायला, तिथे कोल्हापूरला नाही जाणं झालं, तर आपलं इथे जवळ तरी तेवढं पण नशीबच म्हणायचं. इथे जवळच तिथे ही साईबाबाची मूर्ती आहे आणि इथे आपले बाळूमामा, बाळूमामाच्या शेजारी त्यांचे जे गुरु आहेत आपले साईबाबा, इथे बाळूमामा. नवीनच मंदिर इथे झालेलं आहे. अजून मंदिराचं बांधकाम वगैरे चालू आहे. बाहेरचं आतलं असं झालंय, पण आतलं पण थोडं थोडं बाकी आहे. गाभाऱ्यातलं झालंय, पण बाहेरचं थोडंसं काम बाकी आहे. इथे वंश आणि इथे 2-3 मूर्ती आहेत. महादेवाची पिंड पण आहे. राम, सीता, लक्ष्मण, साईबाबा, तुळजापूरची आई, तुळजाभवानी. बघा, खरंच योगायोगच म्हणायचा हा. आणि माझ्या मनामध्ये होतं की जायचं जायचं म्हणून तुळजाभवानीला पाया पडायला. मला तुळजापूरला जायचं आहे, बरेच दिवस झालं चाललं आहे, पण जाणं होत नाही आहे. काही कारणास्तव अडचणी येत आहेत मध्ये मध्ये काही ना काही. पण बघा, भाग्यच म्हणायचं माझं की मला तुळजाभवानीचं दर्शन करायला मिळालं इथे. आणि इथे बघा, महादेवाचं पण आहे पिंड. तर वंश आणि आमचे आहो इथे महादेवाला पाणी घालून घेत आहेत. त्यांचं झालं की मग माझा नंबर येणार आहे. खूप छान मंदिर आहे इथे. खूप प्रसन्न वाटलं त्या दिवशी मंदिरामध्ये येऊन, खरंच खूप छान वाटलं. खूप शांत असं वाटलं इथे येऊन. आणि बाहेरच इथे एक गार्डन आहे, तिथं गार्डनमध्ये पण वंश खूप छान खेळला. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी बेल आयकॉनला क्लिक करा. जर क्लिक केलं तरच तुम्हाला माझे यापुढील नवनवीन व्हिडिओ तुम्हाला दिसेल, त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येईल. इथे बाहेर आलो की इथे बाजूलाच एक गार्डन आहे, म्हणजे तिथेच गार्डनमध्येच मंदिर झालं आहे हे नवीनच बाळूमामाचं. तर तिथे गार्डन आहे. तर तिथे वंश मस्तपैकी खेळतोय, त्याला खूप मज्जा वाटते. तो खूप दिवसांनी इकडे गार्डनमध्ये आला खेळायला, तर तो इतका आनंदी झाला. कसे ना, लहान मुलांना कुठे बाहेर खेळायला घेऊन गेले की त्यांच्या आनंदाचा कुठे ठाव ठिकाणाच नसतो. त्यांच्याकडे बघूनच भरून पावल्यासारखं वाटतं की मुलं खुश असली की आपल्यालाही बरं वाटतं. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा.